नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चुलबंद नदीपात्रात तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या इस्माचा मृतदेह सापडला. Lakhandur तालुक्यातील चपराड येथील घटना. तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या इस्माचा मृतदेह तालुक्यातील चपराड शेत शिवारातील चुलबंद नदीपात्रात सापडल्याची घटना दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेदरम्यान उघडकीस आली आहे. देविदास दादाजी गुरनुले, वय पस्तीस वर्ष, राहणार बाळापूर तळोदी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर अशी आहे. प्राप्त माहितीनुसार सदर इसम हा Lakhandur येथील साखर कारखाना येथे कामावर होता. दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी देविदास गुरनुले हा साखर कारखान्यातून रात्री निघून गेल्याची माहिती आहे. देविदास हा खूप वेळचा बाहेर गेला, परंतु अजूनपर्यंत का आला नाही म्हणून सोबत काम करणाऱ्या कामगारांनी देविदास याचा शोध घेतला, पण देविदास याचा शोध लागू शकला नाही. यावेळी देविदास मिळत नसल्याने कामगारांनी Lakhandur पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेली घटना सांगितली. दरम्यान दिनांक तेवीस जानेवारी रोजी चुलबंद नदीपात्रात मृतदेह आढळला असल्याची माहिती Lakhandur पोलिसांना मिळाली. Lakhandur पोलिसांनी घटनास्थळी जात सदर इसमाची ओळख पटवून घेण्याकरिता मृतकाच्या नातेवाईकांना कळवले असता मृतक हा देविदास असल्याचे कळले. यावेळी सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे, पोलीस हवालदार गोपाल कोसरे, पोलीस हवालदार मिलिंद बोरकर, पोलीस नाईक सुभाष शहारे, वाहन चालक भूपेश बावनकुळे, होमगार्ड दीपक भुरले व सुधाकर ढोरे घटनास्थळी उपस्थित होते. सदर घटनेचा पुढील तपास Lakhandur पोलीस करीत आहेत.